बारामुखी रुद्राक्ष ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य ग्रहाशी संबंधित आहे आणि जीवनात आत्मविश्वास, तेज, नेतृत्व, ऊर्जा व आरोग्य वाढवतो. हे रुद्राक्ष सूर्य देवतेचे प्रतीक असल्यामुळे सूर्य रुद्राक्ष म्हणून ओळखले जाते आणि सूर्य ग्रहाचे दोष संतुलित करण्यासाठी उपयोगी आहे. प्रमुख फायदे. आत्मविश्वास आणि नेतृत्व. बारामुखी रुद्राक्ष परिधान करणाऱ्याच्या व्यक्तिमत्वात तेज, दृढ आत्मविश्वास, निर्भयता आणि नेतृत्वगुण वाढतात. करिअरमध्ये यश. सरकारी क्षेत्र, राजकारण, प्रशासन तथा ज्या क्षेत्रात नेतृत्व महत्त्वाचे आहे अशांसाठी विशेष उपयुक्त आणि शुभ मानले जाते. सकारात्मक ऊर्जा आणि संरक्षण. नकारात्मक शक्ती, वाईट नजर, भीती, संकोच आणि मानसिक तणाव दूर केले जातात. सकारात्मकता आणि उत्साह वाढतो. आरोग्य लाभ. सूर्यग्रहाशी संबंधित असल्याने आरोग्यदृष्ट्या हृदय, रक्तसंचार, पचन, त्वचा व डोळ्यांचे आरोग्य सुधारते. शरीरात ऊर्जा आणि स्फूर्ती वाढते. आध्यात्मिक आणि मानसिक विकास. व्यक्तीच्या मनाची शांती वाढते, ध्यान व एकाग्रता वाढवते. साधना करणाऱ्यांसाठी उपयुक्त आहे. आर्थिक वाढ. आर्थिक स्थिती मजबूत होते, व्यवसायात वाढ होते, धन आणि वैभव मिळते. सूर्यदोष शमन. जेव्हा कुंडलीत सूर्य कमकुवत असेल तेव्हा बारामुखी रुद्राक्ष नैसर्गिक उपाय ठरतो. बारामुखी रुद्राक्ष नियमाने आणि श्रद्धेने धारण केल्यास व्यक्ती जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश, उत्साह, मानसिक शारीरिक आरोग्य आणि समृद्धी यांचा अनुभव घेतो. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.